महिलांना बसमध्ये प्रवास करताना सवलत दिली जाते, पण वर्ध्यामध्ये असा एक प्रकार घडलेला आहे की ज्या शाळेकरी विद्यार्थी आहेत त्या प्रवास करण्यासाठी पवनार ते वर्धा येत होत्या आणि याच दरम्यान त्यांच्यासोबत जी वागणूक होती ती अतिशय लज्जास्पद होती, कारण कंडक्टरने त्यांचा हात पिरगाळला तर कोणाला जखम सुद्धा झालेली आहे. आपल्यासोबत काही शाळेकरी विद्यार्थी आहेत, त्यांच्याशी आपण बात करणार आहोत. काय सांगशील, काय प्रकार होता?
आम्ही तिथे आमच्या पवनारच्या स्टॉपवर थांबून होतो, तर तिकडने नागपूरकडे वर्धेला जाणारी बस आली होती आणि आमच्या पवनार येथे थांबली देखील, पण आम्हा विद्यार्थिनींना न घेता त्यांनी आमच्याशी गैरवर्तणूक केली आहे. आम्ही बसमध्ये चढत असताना आम्ही दोनच पाऊल चढलो आणि बसचे जे ड्रायव्हर चालक होते त्यांनी आमच्यातील एका मैत्रिणीला तिचा हात पकडून तिला बाहेर ढकलण्याचा प्रयत्न केला आणि तिला लागलं सुद्धा. तिच्या मागे जी ही मुलगी होती तिला सुद्धा जखम पोचली आहे.
नेहमी होतात का किंवा असं जे व्यवहार आहे तो नेहमी असतो का, याबाबत काय सांगशील?
याआधी आमच्यासोबत एका ड्रायव्हरनी वर्धेकडून पवनारला येत असताना अतिशय खालच्या भाषेत आमच्याशी ते बोलले. आमच्यासाठी बस न थांबवता ते निघून आले आणि आम्ही ॲटोने त्यांच्याच मागे आले असता आम्ही त्यांना जाब विचारला की तुम्ही आमच्यासाठी का थांबले नाही, तर आमच्यावर त्यांनी आम्हाला शिव्या घातल्या आणि म्हणाले की तुमच्या बापाची बस आहे का म्हणून.
जसं आता तुम्ही नेहमी प्रवास करता, आज तुमचा घटक चाचणी पण होती आणि तुम्ही वेळेवर पोहोचले नाही, त्याबाबत शाळांना काही माहिती दिलेली आहे का, काय सांगशील?
शाळेंना तर काही माहिती नाही दिली, पण आम्ही शाळेत गेल्यावर आता माहिती पडेल. जर पेपर नाही दिला तर आम्ही करायचं काय?
आपण पोलिसांमध्ये तक्रार दिलेली आहे, काय सांगितलं आहे, काय सांगशील?
पोलिसांना आम्ही तक्रार दिलेली आहे. आमच्यासोबत जी वागणूक झाली, जी घटना घडली, आम्ही ती सत्यशीलपणे ती घटना आम्ही त्यांच्यासमोर मांडली आहे आणि पोलिसांनी त्या ड्रायव्हरवर कारवाई करण्याचा घोष दिला आहे. त्यांनी 296 ही कलम आणि 352 ही कलम लावण्याचे सांगितले आहे.
आश्वासन दिलं. पोलिसांमध्ये सुद्धा यांनी तक्रार दिलेली आहे, त्यांनी आश्वासन दिलं आहे की कारवाई होणारच, पण असाच प्रकार किती दिवस ते झेलणार, म्हणूनच आज त्यांनी अखेर या जाचाला कंटाळून तक्रार दाखल केलेली आहे. अशाच बातम्या बघण्यासाठी बघत रहा NavaRashtra. मृणाल ढोक, Wardha.
आपलं पवनार पोलिसात जी घटना घडली आहे त्याची माहिती मला मिळालेली आहे, परंतु संबंधित चालक वाहक हे नागपूर विभागाशी संबंधित असल्यामुळे संपूर्ण घटनेची चौकशी करून जो अहवाल आहे हा पाठवण्यात येत आहे आणि पुढील चौकशी पुढील जी कारवाई आहे हे नागपूर विभाग करेल.
आज सकाळी पवनारवरून आमच्या वर्धेमध्ये जवळपास 50-60 विद्यार्थी दररोज प्रवास करत असतात आणि त्या सगळ्यांची वेळ एकच असते. पण दुर्दैवाने प्रशासनातर्फे या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांसाठी बसेसची सेवा नसते. त्याच्यामुळे या विद्यार्थ्यांना नागपूरवरून किंवा सेलूवरून येणाऱ्या बसेसला थांबा हात दाखवून त्याच्यात प्रवास करावा लागतो. आज या विद्यार्थ्यांपैकी काही जणींची घटक चाचणी होती आणि त्याच्यामुळे त्यांना वेळेत पोचणं हे आवश्यक होतं आणि त्याच्यासाठी म्हणून त्यांनी नागपूरवरून येणाऱ्या बसला थांबवलं. बस थांबली आणि या सर्व विद्यार्थ्यांनी त्याच्यामध्ये चढायचा प्रयत्न करत असताना ड्रायव्हरने बसमधून उतरून या मुलींना धक्काबुक्की केली आणि त्याच्यात 2 विद्यार्थी जखमीसुद्धा झाले. अशा पद्धतीचं अमानवीय आणि असंवेदनशील वर्तणूक जर का शासकीय उपक्रमांमधल्या कर्मचाऱ्यांची असेल तर हे एक प्रकारची आपल्या महाराष्ट्रातल्या स्त्रियांबद्दलची आणि खास करून मुलींबद्दलची असंवेदनशीलता या सरकारकडनं संरक्षित केल्या जाते असंच दिसत आहे. आणि आपण एकीकडे शिवरायाचा महाराष्ट्र म्हणतो, आपले छत्रपती शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत आहे, त्यांच्या काळामध्ये परस्त्रीचा किती सन्मान केला जात होतो आणि आज इथे आमच्या मुलीबाईंच्या अंगावर हात टाकला जातो, त्यांना जखमी करण्या इतकपर्यंत. आणि जेव्हा की त्या शिक्षणासाठी चालल्या, खरं तर चांगल्या प्रकारच्या शिक्षणाची व्यवस्था ही गावागावात झाली पाहिजे, पण ती न करता ज्या तोकड्या व्यवस्था आहे त्याच्यावर मात करून माझ्या या सावित्रीच्या लेकी पुढं जायचा प्रयत्न करतायत, त्याला शासनाचं सहकार्य मिळालं पाहिजे. तर शासनाच्याच उपक्रमातील कर्मचारी बेमर्तुपणे वागून, असंवेदनशीलपणे वागून त्यांच्या अंगावर हात टाकण्याचं, विनयभंगाचं काम करतात, ते अत्यंत गंभीर बाब आहे. आणि या कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. पण सोबतच या माझ्या विद्यार्थिनींना दररोजचा प्रवास करताना हा त्रास न होता त्यांच्या नियमित वेळेमध्ये येणारा आणि जाताना एक विशेष बसची व्यवस्था उपलब्ध करून द्यावी अशी आम्ही मागणी करतो.